बार्शी रोडवरील शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन महाविद्यालयात विद्यार्थिनीची गळफास लावून आत्महत्या. लातूर, दिनांक वीस मे. शहरातील बार्शी रोडवर स्थित असलेल्या शासकीय निवासी महिला तंत्रनिकेतन महाविद्यालयात संगणक अभियंता प्रथम वर्ष वर्गात शिकत असलेल्या सतरा वर्षीय विद्यार्थिनीने शासकीय वसतिगृहात गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना आज दिनांक वीस मे रोजी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान निदर्शनात आली आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. शहरातील बार्शी रोडवर स्थित असलेल्या शासकीय महिला तंत्रनिकेतन महाविद्यालयात संगणक अभियंता प्रथम वर्षात शिकत असलेली गायत्री विष्णुकांत इंद्राळे, वय अंदाजे सतरा वर्ष, संगणक अभियंता प्रथम वर्ष, राहणार मंग्याळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड हिने आज दुपारी दोन ते पाच या वेळेत शेवटचा पेपर देत असताना तिच्याजवळ कॉपी सापडली. दरम्यान तिची महाविद्यालय वरिष्ठांनी चौकशी केली तेव्हा तिने शिक्षकांची माफी मागित मागितली व वसतिगृहावर निघून गेली. पेपर संपल्यावर इतर सोबत असलेल्या मैत्रिणी रूमवर गेल्या असता रूमचा दरवाजा आतून लावलेल्या अवस्थेत होता. सदर बाब वसतिगृह प्रमुखाच्या लक्षात आणून दिल्यावर पोलिसांच्या मदतीने दार उघडल्यावर सदरील मुलगी तिच्या ओढणीने फॅनला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली आहे. शवविच्छेदनासाठी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला असून पुढील तपास M I D C police करत आहेत. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.